सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत येथे मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. साई आधार हॉस्पिटल कर्जत व DY Patil hospital Nerul यांचा संयुक्त उपक्रम. कर्जत तालुक्यासाठी नागरिकांसाठी आरोग्यसेवेचा महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आला. साई आधार हॉस्पिटल कर्जत येथे तसेच DY Patil hospital Nerul यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या मोफत आरोग्य शिबिराला कर्जत परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचे उद्घाटन साई आधार हॉस्पिटलचे संचालक शेखर बोराडे यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी अनेक मान्यवर, वैद्यकीय कर्मचारी, स्वयंसेवक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये ऑर्थोपेडिक, गायनकोलॉजी, कार्डिओलॉजी, मेडिसिन तसेच बालरोगतज्ञ अशा विविध विभागांतील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. विशेष म्हणजे रुग्णांची तपासणी व सल्ला मसलत पूर्णपणे मोफत करण्यात आली. दुपारी 2 वाजेपर्यंतच 173 रुग्णांची तपासणी पूर्ण झाली होती, तर संध्याकाळपर्यंत हा आकडा सुमारे 300पर्यंत पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला. शिबिरादरम्यान रुग्णांची प्राथमिक तपासणी, आवश्यक चाचण्या तसेच पुढील उपचारांसाठी नोंदणी करण्यात आली. 1 ते 10 सप्टेंबर दरम्यान नोंदणी सुरू राहणार असून जे रुग्ण DY Patil hospital Nerul येथे उपचारासाठी जाणार आहेत, त्यांच्यासाठी मोफत बस सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. संचालक शेखर बोराडे यांनी सांगितले की, दर 3 महिन्यांनी असे शिबिर आयोजित करण्याचा आमचा मानस आहे. ज्यांना खरोखरच गरज आहे अशा रुग्णांपर्यंत मोफत सेवा पोहोचवणे हे आमचे ध्येय आहे. DY Patil hospital मार्फत गरजू रुग्णांची शस्त्रक्रिया तसेच सल्लामसलत मोफत केली जाणार आहे. आतापर्यंत रुग्णांनी दिलेला प्रतिसाद समाधानकारक असून यापुढे देखील शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी विनंती आहे. या उपक्रमाचा लाभ घेतलेल्या रुग्णांनी समाधान व्यक्त केले असून शिबिराच्या यशस्वीतेबद्दल आयोजकांनी नागरिकांचे आभार मानले. कीर्तिराज खैरे, वैद्यकीय अधिकारी, DY Patil hospital यांनी सांगितले, आज पहिल्यांदाच कर्जत येथे हा मोफत आरोग्य शिबिर आयोजित केला आहे. आतापर्यंत 150 ते 200 लोकांनी लाभ घेतला आहे. ज्या रुग्णांना पुढील उपचाराची गरज आहे त्यांना आम्ही DY Patil हॉस्पिटलमध्ये अल्पदरात एन्जिओग्राफी सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. तसेच विजय पाटील योजना अंतर्गत गरजूंना मोफत शस्त्रक्रियाही करण्यात येईल. आमचे उद्दिष्ट म्हणजे अल्पदरात व मोफत उपचार जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत पोहोचवणे, doctor Rishikesh Pawar, junior resident, DY Patil hospital Nerul यांनी सांगितले. आजच्या शिबिरात विशेषतः गुडघेदुखी, पाठदुखी व हाडांच्या त्रासाचे रुग्ण अधिक प्रमाणात आढळले. वयानुसार कॅल्शियमची कमतरता, हाडांमध्ये होणारे बदल आणि दैनंदिन कामामुळे होणारा वेदनांचा त्रास यासाठी आम्ही रुग्णांना मार्गदर्शन केले. कॅल्शियम व मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट्स तसेच आवश्यक असल्यास पेनकिलर सुचवले. काही रुग्णांना पुढील तपासण्या जसे की रक्त तपासणी, एक्स रे करण्याचा सल्ला दिला आहे. गंभीर प्रकरणांमध्ये शस्त्रक्रियेची गरज असल्यास ती सरकारच्या योजनेअंतर्गत किंवा अल्पदरात उपलब्ध करून दिली जाईल. शिबिरात प्रतिसाद चांगला मिळाला असून पुढील वेळी हा आकडा आणखी वाढेल अशी अपेक्षा आहे. शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेल्या निकिता रोकडे यांनी आपल्या मुलासह तपासणी करून घेतली.
उपचारानंतर त्या म्हणाल्या, आम्हाला इथे खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट मिळाली. डॉक्टर व संपूर्ण साई आधार हॉस्पिटल टीमने योग्य मार्गदर्शन केले. अशा मोफत शिबिरातून सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळतो. आम्ही या उपक्रमासाठी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. दहिवलीतील एक रहिवाशी महिला काकू म्हणाल्या, मी तपासणीसाठी आले होते. साई आधार हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी मला व्यवस्थित मार्गदर्शन केले. मला मोबाईलवर जाहिरात दिसली म्हणून मी इथे आले आणि त्यांचा मला खूप फायदा झाला. उपचार मिळाल्यामुळे मला समाधान वाटले. मी संपूर्ण टीमचे आभार मानते. कर्जत तालुक्यातील रहिवासी विलास बागुल, प्रात्यक्षिक शिक्षक म्हणाले, मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून या शिबिराची माहिती मिळाली. माझा पूर्वीचा उपचार DY Patil हॉस्पिटलमध्ये सुरू होता आणि मला थोडासा त्रास जाणवत होता. त्यामुळे मी या कॅम्पमध्ये आलो. येथे मला अतिशय चांगल्या प्रकारे सेवा देण्यात आली. डॉक्टरांनी उत्तम तपासणी करून योग्य मार्गदर्शन केले. माझ्या आवश्यक तपासण्या नॉर्मल आल्या असून मला पुढील उपचारासाठी त्यांच्याकडे जायचे आहे. संपूर्ण टीमचे मी आभार मानतो. कर्जत तालुक्यातील नारायण कर्णूक म्हणाले, मी माझ्या वडिलांना कानाच्या तपासणीसाठी येथे घेऊन आलो होतो. या कॅम्पची माहिती मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळाली. येथे आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळाला आणि डॉक्टरांनी खूप चांगले सहकार्य केले. पुढील तपासणीसाठी आम्हाला DY Patil हॉस्पिटलला बोलावले आहे. येणाऱ्या शुक्रवारी मी माझ्या वडिलांना बसमधून घेऊन जाणार आहे. आम्हाला येथे चांगली ट्रीटमेंट मिळाली असून यासाठी मी साई आधार हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे आभार मानतो. डॉक्टर गोरेश चोपडा, हृदयरोग विभाग, DY Patil hospital म्हणाले, या शिबिरात आमच्या हृदयरोग विभागासोबतच डोळे, मेडिसिन आणि स्त्रीरोग विभागातील तज्ज्ञांनी मिळून रुग्णांची तपासणी केली. सर्व रुग्णांना मोफत औषधे व योग्य उपचार देण्याचा आमचा प्रयत्न आहे. पुढील उपचारासाठी आम्ही रुग्णांना DY Patil hospital, Nerul येथे बोलावू. तसेच त्यांच्या सोयीसाठी मोफत वाहन सेवा देखील दिली आहे. समाजाच्या सेवेसाठी आमचा हा उपक्रम सतत सुरू राहील. या शिबिरातून शेकडो रुग्णांना थेट लाभ झाला. मोफत औषधोपचार, तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि पुढील तपासणीसाठी मिळालेली सुविधा यामुळे रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त करून हॉस्पिटलच्या टीमचे मनपूर्वक कौतुक केले.
नमस्कार, माझं नाव विलास नत्तू बागुल आहे. मी कर्जत तालुक्यामध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतो. मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळलं की साई आधार हॉस्पिटल आणि डॉक्टर DY Patil Nerul यांचं एक संयुक्त मोफत तपासणी कॅम्प या ठिकाणी लागलेला आहे. माझी एक पूर्वीची उपचार हे DY Patil हॉस्पिटलला चालू असल्यामुळे मला थोडासा जो त्रास होता, तर ह्या कॅम्पमध्ये येऊन त्याचं निराकरण करावं म्हणून मी या ठिकाणी आलेलो होतो. मला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची सेवा करण्यात आलेली आहे. डॉक्टरांनी अतिशय उत्तम प्रकारे तपासणी केली आणि मला पुढे रेफरन्स म्हणून त्यांच्या हॉस्पिटलला येण्याचं सूचित केलेलं आहे. माझा ECG काढलेला आहे. माझ्या ज्या तपासण्या आवश्यक होत्या त्या माझ्या नॉर्मल आलेल्या आहेत. या कॅम्पमध्ये येऊन मी अतिशय समाधानी आहे. अतिशय चांगला उपक्रम केला, त्याबद्दल मी या हॉस्पिटलचं आणि या DY Patil हॉस्पिटलचा आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव नारायण कर्णूक. मी माझ्या वडिलांना इथे साई आधार हॉस्पिटलमध्ये कानाच्या तपासणीसाठी आणलं होतं. इथे मला या कॅम्पची माहिती मला व्हॉट्सअपच्या मेसेज माध्यमातून मिळाली. यूट्यूबवरती मी देखील बातमी पाहिली होती कॅम्पच्याबद्दल. तर माझ्या वडिलांची कानाची तपासणी करण्याकरता इथे आणले मी. चांगला प्रतिसाद, चांगले डॉक्टरांनी चांगलं सहकार्य केलेले तपासणीमध्ये आणि पुढील उपचार तपासणीसाठी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये बोलवले आहे. आता तर पुढच्या आता येणाऱ्या शुक्रवारी बसमधून त्यांना मी घेऊन पुढील तपासणीसाठी DY Patil हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे. चांगल्या प्रकारचं ट्रीटमेंट मिळाली आम्हाला. त्याबद्दल साई आधार त्या हॉस्पिटलचे जे हे जे आहेत मालक, त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि तसेच प्रकारे DY Patil हॉस्पिटलचे जे डॉक्टर्स आहेत त्यांचे देखील आम्ही आभारी आहोत. पुढील उपचारासाठी आम्ही DY Patil हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहोत सर.
नमस्कार, माझं नाव निकिता रोकडे आहे आणि मी इथे आले होते माझ्या लहान मुलासाठी आणि माझ्या स्वतःसाठी पण. तर माझ्या लहान मुलाला सर्दी खोकला आहे, तर त्यांनी खूप व्यवस्थित चेकअप केलं प्रॉपर आणि त्याच्यासाठी त्यांना जी औषधं आहेत ती प्रेफर केली. आणि मी माझ्यासाठी पण दाखवलं स्त्रीरोग तज्ज्ञांना, तर त्यांनी मला खूप चांगलं समजावलं की माझा जो इश्यू आहे तो कशामुळे आहे आणि त्याच्यासाठी मला काय ट्रीटमेंट घ्यावी लागेल, त्यासाठी मला काय करावं लागेल. त्याच्यासाठी त्यांनी मला योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. आणि कर्जतमध्ये हा कॅम्प लागला त्याबद्दल धन्यवाद की आम्हाला जे काही त्रास आहे त्याच्यासाठी हा कॅम्प लावला आणि आम्ही त्याचा उपयोग करून घेतला.
मी लता जगन्नाथ कुलकर्णी, दहिवलीतच राहते आणि ही ॲडव्हर्टाईज पाहिली की मोफत इथे आरोग्य शिबिर आहे म्हणून साई आधारमध्ये, तर मी त्याचा लाभ घ्यायला आले आणि मला अतिशय फार उत्तम वाटलं. म्हणजे सगळे एवढं छान आहे, म्हणजे ह्यांची टीमच एवढी सुंदर आहे की व्यवस्थित म्हणजे मार्गदर्शन करतात. डॉक्टरांनी पण व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट म्हणजे चेकिंग करून काय तुम्हाला करायला हवं, काय नको असं सगळं व्यवस्थित समजावलं आहे. आणखीन खूपच मला समाधान वाटलं. म्हणजे नाहीतर शिबिर अशी नुसतीच असतात म्हणजे केलेली, पण ह्यात तसं नाही. म्हणजे अगदी आपुलकीनी जिव्हाळ्यानी सगळे बोलतायत, मार्गदर्शन करतायत, मदत करतायत, काय कुठे जायला हवं, काय करायला हवं, तुम्हाला कुठल्या डॉक्टरकडे जायला हवं, काय त्रास आहे, असं व्यवस्थित मार्गदर्शन करतायत. तर मी साई आधार हॉस्पिटल आणि ह्याचे आभार मानते की छान लोकांना ह्याचा आपण चांगला फायदा करून देता आहात, सांभाळून घेताय, फायदा करून देताय, छान मस्त.
मी डॉक्टर कविश चोपडा, हृदयरोग विभागमधून आलो आहे DY Patil हॉस्पिटलच्या. माझे सहयोगी दुसऱ्या डिपार्टमेंट म्हणजे डोळ्यांच्या डिपार्टमेंट, मेडिसिन विभाग, कान नाक घसा आणि स्त्रीरोग विभाग या डिपार्टमेंटमधून आलेलं आहे. आम्ही इथे सगळं मुफ्त शुल्कामध्ये सगळं कॅम्प घेतलेला आहे. आम्ही 30 ते 40चं पूर्ण स्टाफ घेऊन सगळे फ्रीमध्ये मेडिसिन्स आणि फ्रीमध्ये रुग्णांची तपासणी, ECG करत आहोत. आणि पुढे सगळ्यांना जर रेफरलसाठी आम्ही DY पाटीलला बोलवणार आहे आणि पुढची तपासणी आणि पुढचे जर काय ऑपरेशन वगैरे काही असेल तर आम्ही सगळ्यांना DY पाटीलला सेवा दिलेली आहे. इथून मुफ्त गाडी आणि बसची सेवा पण रुग्णांना दिली आहे.
नमस्कार, मी doctor Rishikesh Pawar, junior resident in DY Patil hospital, Nerul.
मी आज हे साई काय नाव? साई आधार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कर्जत येथे एक कॅम्प थ्रू आलेलो होतो, जे की ऑर्गनाईज केला होता DY Patil Navi Mumbai हॉस्पिटलने. त्यांच्या थ्रू पेशंट, मी एक ऑर्थोपेडिक रेसिडेंट म्हणून मी मिनिमम 40 ते 50 पेशंट बघितले. मोस्ट ऑफ the patient हे आमचे लो बॅक पेन, जे की मणका दुखणे किंवा कांदा दुखणे आणि गुडघे दुखणे, ह्याचे पेशंट जास्त, म्हणजे ह्या त्रासाचे पेशंट जास्त होते. वयामानानुसार जे चेंजेस आहेत त्याचे पेशंट हे जास्त आहेत. त्यांना आम्ही ॲडवाईस केलं DY Patil hospital येथे येऊन आम्हाला एकदा तपासणी करून, रक्ताच्या तपासण्या असतील किंवा एक्सरेज वगैरे असतील, त्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं. आणि जे कॅल्शियमची कमतरता आहे, हे कॅल्शियमची कमतरता वयानुसार जे कमी चेंजेस आहेत त्याच्यानुसार होतात, ते ते चेंजेसनुसार त्यांना कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट्स आम्ही प्रिस्क्राईब केलेल्या आहेत. त्याच्यानुसार आणि पेनकिलर्स वगैरे पण ज्या आमच्याकडे अवेलेबल आहेत त्या पेनकिलर्स आम्ही त्यांना अवेलेबल करून दिले आहेत. एक्सरे ॲडवाईस करून आम्ही त्यांना आम्हाला फॉलोअपसाठी DY Patil hospital Navi Mumbai येथे फॉलोअपसाठी बोलवलेलं आहे. आवश्यकता असल्यास त्यांना सर्जरीची सुद्धा आम्ही त्यांना काउन्सिल केलेलं आहे, जे की कमी प्राईसमध्ये किंवा योजनेतून जे काही गोष्टी आहेत, जे गव्हर्नमेंटच्या योजना वगैरे आहेत त्याच्यातून होण्याची चान्सेस आहेत आपल्याकडे. त्याच्यानुसार आम्ही त्यांच्या थ्रू, आमच्या कोऑर्डिनेटर थ्रू आम्ही त्यांना ॲडमिट करण्यासाठी त्यांना हे केलेलं आहे. आणि बाकी कॅम्प तर चांगला होता. मिनिमम पेशंट काउंट पण वाढेल ह्याची अपेक्षा आहे. पुढच्या वेळेस पण वाढेल. ह्यावेळेस पण काउंट चांगला आहे. वयानुसारचे पेशंट जास्त आहेत आणि कमी वयामध्ये लो बॅक पेनवाले पेशंट पण भरपूर आले. पण त्यांना व्यावसायिक जीवन त्यांचं जे आहे त्याच्यानुसार त्यांचे कंप्लेंट्स जसे जसे वाढले तसे तसे त्यांचे पेन, म्हणजे ते त्यांच्या दैनंदिनीनुसार त्यांचे पेन वाढण्याची आहे, जास्त वाढले, त्याच्यामुळं कंप्लेंट्स जास्त आहेत त्यांच्या. बाकी त्यांच्या गोळ्या आणि याच्यानुसार आम्ही त्यांना सगळं प्रिस्क्राईब वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. ॲडवाईससुद्धा चांगल्या दिलेल्या आहेत त्यांना. काही त्रास असल्यास त्यांना फॉलोअपला सुद्धा बोलवलेलं आहे आम्ही.
मी शेखर रघुनाथ बोराडे, संचालक, साई आधार हॉस्पिटल कर्जत. आमच्या साई आधार हॉस्पिटल कर्जत तसेच DY Patil hospital Nerul यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण एक आज आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरासाठी उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आपल्याला पेशंटचा मिळालेला आहे. जे जे पेशंटना जी जी गरज होती, ऑर्थोपेडिक समजा किंवा गायनिकॉलॉजिस्ट तसेच कार्डिओलॉजिस्ट व मेडिसिन व इतर बालरोग तज्ज्ञही आपल्या इथे अवेलेबल होते. आज या शिबिरामध्ये जवळपास 173 पेशंट हे 1 वाजेपर्यंत झाले होते. तसेच संध्याकाळपर्यंत जवळजवळ 300 पेशंट या शिबिरामध्ये टोटल होतील अशी एक अंदाज आहे आम्हाला आणि चांगला प्रतिसाद आजच्या या शिबिरासाठी मिळालेला आहे. आपल्या इथे साई आधार हॉस्पिटलतर्फे 1 ते 10 तारखेपर्यंत नोंदणी असणार आहे. ती ज्या पेशंटना त्या DY Patil हॉस्पिटलला जायचं असेल त्या पेशंटना इथून घेऊन जाण्यासाठी आपण बसची सुविधासुद्धा मोफत दरात आपण ते मोफतमध्ये करत आहोत. तसेच त्यांनी त्यासाठी 1 ते 10 तारखेपर्यंत आपल्या इथे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. नक्कीच यापुढे दर 3 महिन्यातून आपण असे वेगवेगळे प्रकारचे शिबिर आपण आयोजित करणार आहोत. यामध्ये एकच हेतू असणार आहे की जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत मोफत, ज्यांना खरोखरच गरज आहे अशा रुग्णांना इथून आपण DY पाटीलला नेऊन त्यांची मोफतमध्ये शस्त्रक्रिया आपण करून देणार आहोत. तसेच इतरही कुठलीही त्यांना गरज असेल, कन्सल्टेशन असेल, तेही आपण मोफत दरात तिथे करणार आहोत. तसेच आतापर्यंत सर्व पेशंटने आपल्याला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आत्तापर्यंत 1 वाजेपर्यंत जो 175चा आकडा होता तो नक्कीच आता संध्याकाळपर्यंत 300पर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. सर्व रुग्णांनी इथे उपस्थित राहून या आजच्या शिबिराचा लाभ घेतला त्याबद्दल सर्वांचे मी पहिल्यांदा धन्यवाद मानतो. तसेच यापुढील जे शिबिरं होत राहतील DY Patil आणि साई आधार हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने त्याचाही सर्व दर महिन्याला त्यांनी लाभ घेत राहावा ही सर्वांना विनंती.
नमस्कार, मी कीर्तिराज खैरे, वैद्यकीय समाज अधिकारी, DY Patil hospital. इथे आम्ही साई आधार हॉस्पिटलमार्फत आणि DY Patil hospital यांच्यामार्फत आज पहिल्यांदा कर्जत येथे मोफत आरोग्य शिबिर करत आहोत. या मोफत आरोग्य शिबिराचा 150 ते 200 लोकांनी आत्तापर्यंतचा लाभ घेतलेला आहे. ह्या येथे विविध प्रकारचे डॉक्टर्स आहेत. कानाचे डॉक्टर आहेत, डोळ्यांचे डॉक्टर आहेत, हड्डीचे डॉक्टर आहे, हृदयरोग तपासणी होत आहे, ECG मोफतमध्ये होत आहे, ब्लड शुगर झालेला आहे, परत पुन्हा हड्डीचे डॉक्टर आहेत, चर्मरोग आहेत. या सर्व विविध प्रकारच्या डॉक्टरांनी जे पेशंट तपासलेले आहेत. जसं की आता समजा तुम्ही जर हृदयरोग तपासणी झाली आहे आणि जर त्या पेशंटला DY Patil हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया किंवा एन्जिओग्राफी करण्यासाठी जर पाठवायचं असेल तर त्यांना रेशन कार्ड, आधार कार्ड घेऊन आम्ही एन्जिओग्राफी ही फक्त 3500 रुपयामध्ये माफक दरामध्ये करून देऊ. जर पुढे काही त्याच्यामध्ये जर ऑपरेशन शस्त्रक्रिया करायची असेल तर त्याला आम्ही ते मोफत शस्त्रक्रिया योजनेमार्फत करून देऊ. ज्या छोट्या छोट्या सर्जरीज आहेत, किडनीची सर्जरी आहे, अपेंडिक्स आहे, कानाची सर्जरी आहे, डोळ्यांचे ऑपरेशन्स आहेत, जे गव्हर्नमेंटच्याच योजनेत होतात ते आम्ही त्यात करून देऊ. नाहीतर मग आम्ही आमच्या विजय पाटील योजना, आमचे विजय पाटील सर यांच्या मार्गदर्शनातून विजय पाटील योजना हॉस्पिटलमध्ये राबवण्यात येते. त्याच्यातून बऱ्याच लोकांना आम्ही मार्फत मोफत उपचार देतो. इथून जे पण पेशंट्स येतील ते बसमार्फत साई आधार हॉस्पिटलतर्फे पाठविले जातील, त्यांना आम्ही शक्यतो जेवढी मदत करता येईल की योजनेमार्फत आणि अल्पदरात उपचार, तेवढी आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत, स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.